नमस्कार, मी Kanha Khansole. मित्र, मी आज आहे ब- नांदेड उत्तर मतदारसंघातील पासदगाव या गावी आणि या गावात आल्यानंतर अ, महाराष्ट्राचे केंद्र अ, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि नांदेड जिल्ह्याचेच नाही तर मराठवाड्याचे भाग्यविधाते म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या आठवणीला उजाळा मिळतोय. आणि आपण एकंदरीत बघायला गेलं तर अ, त्यांच्यासोबत त्यांना जे जवळून बघितलेत असे माझ्यासोबत काही वयोवृद्ध सुद्धा माणसं आहेत आणि आपण अ, त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. बापू, रामराम.
राम राम.
काय नाव आपलं?
उत्तमराव पांडुरंगराव जाधव.
शंकरराव चव्हाण साहेबांना नांदेडसाठी काय काय विकास केला असं?
त्यांचा विकास सांगायचं म्हटलं तर फार मोठी लांबलचक यादी आहे. मा नांदेड जिल्ह्यात पूर्णपणे पाणी आणलं, पाण्याचा विकास केला, रो- रोडचा विकास केला, रस्त्याचा मध्ये अं, गाव प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतला विकास केला. आम- आमचं गाव ज्यावेळेला पुनर्वसन झालं त्यावेळेला आम्हाला सगळे पैसे देऊन माफ केले आमच्या गावाचे. आणि ते भारताचे गृहमंत्री असताना अनेक वेळा आमच्या गावामध्ये स्व- स्वतः येऊन प्रत्येक माणसाशी बोलत होते आणि त्या- त्यांना प्रत्येक माणसाचा जिव्हाळा होता.
अच्छा. शंकरराव चव्हाण यांना तुम्ही जवळून बघितलं का?
जवळून बघितलं, एकदम जवळून.
कसं होतं बरं ते नेतृत्व?
नेतृत्व एकदम उत्कृष्ट होतं, कणखर नेतृत्व होतं. पुन्हा विशेष सांगायचं म्हणजे हेडमास्टर म्हणी त्याला
नांदेड हेडमास्टर.
हेड शंकरराव चव्हाणाला मंत्रिमंडळामध्ये अं, बोलायची ताकद नसे कोणाची, हेडमास्टर म्हणायचे त्याला. आणि कोणतंही काम करत असताना संपूर्णपणे अभ्यास करायचा. एखादी गोष्ट करायची त्याचा पूर्ण विश्लेषण करून नंतर ती गोष्ट अंमलात आणायची आणि ती पूर्णत्वाला नेण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे.
बरं, शंकरराव चव्हाण साहेबाच्या जसं पाठीमागे जनता होते तसेच अशोकराव चव्हाण साहेबाच्या मागे राहिलेले आहे. एकंदरीत अं, आता यांच्या पुढे जर बघायला गेलं त्यांच्या मुलीशी सुद्धा मुलींच्या सुद्धा पाठीशी हीच जनता राहील का?
राहील, निश्चित राहील, का राहणार नाही?
हा.
कारण त्यांच्या आजोबाचं कार्य म्हणून आम्हाला त्याच्या नातीकडे पाहावंच लागणार आहे. कारण त्यांना आमच्या लेकराबाळाला उपाशी राहू दिलं नाही ना, म्हणून आम्हाला त्यांच्या नातीकडे पाहावंच लागणार आहे.
बरोबर. म्हणजे एकंदरीत जर बघायला गेलं तर आपण पासदगाव नगरीत आहात. येथे अं, आल्यानंतर शंकररावजी चव्हाण साहेब अं, कैलासवासी यांच्याबद्दल आपल्याला त्यांच्या जुन्या आठवणीला उजाळा मिळतोय. आपल्यासोबत आणखी एक अं, आजोबा आहेत. रामराम बापू.
राम राम.
काय नाव आपलं?
कोंडी माजी जाधव.
शंकरराव चव्हाण साहेबाबद्दल काय सांगतात?
अतिप्रेम जिव्हाळा आहे. हम्म. शंकरराव चव्हाण साहेबांना नांदेड जिल्ह्यात भरपूर कामं केलेली आहेत आणि त्यांचं काम हे आताच्या पिढीला तर न विसरणार आहे. हम्म.
बरं, शंकरराव चव्हाण साहेबाच्या पाठीमागे जसं जशी जनता उभी होती तशीच अशोक चव्हाणच्या अशोकराव चव्हाण यांच्याही पाठीशी उभी राहिली. यानंतर श्रीजया चव्हाणच्या सुद्धा पाठीशी उभी राहील का?
निश्चितपणे राहील.
त्यांचं कार्यकाळच आहे तसं, म्हणजे त्यांनी कामच केले. अश- शंकरराव चव्हाणांना केले, अशोकरावांना चव्हाण केले आणि विजया चव्हाण करील म्हणून अशी लोकांना गॅरंटी म्हणून त्यांच्या पाठीशी उभी राहील.
श्रीजया चव्हाण विकास करल.
हा, वि- विकास करेल.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं बरं?
कशाबद्दल?
शंकररावजी चव्हाण साहेबाबद्दल काय वाटतं? शंकररावजी चव्हाण साहेबांनी नांदेडसाठी अ, विकास केला असं बापूचे मत आहे. नांदेड जिल्ह्याचं एक अ, देशाच्या पातळीवर नाव नेण्याचं काम हे श- कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. क- शंकररावजी चव्हाण साहेबाच्या नंतर अशोकराव चव्हाण साहेबाच्या पाठीशी शंकरराव चव्हाण साहेबासारखी जनता पाठीशी उभी राहिलेली आहे. एकंदरीत आता त्यांची मुलगी म्हणजेच कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबाची नात ही भोकरमधून रिंगणात आहे, त्यांच्या पाठीशी जनता उभी राहील.
आहे ना.
म्हणजे त्यांची सीट लागेल का?
हो, लागतंय ना, शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के लागेल.
शंभर टक्के लागणार.
या- म्हणजे एकंदरीत जर बघायला गेलं तर आपण सगळीकडे त्यांचे हे राहिलेले आहे. अं, शंकरराव चव्हाण साहेबाच्या ला बघून अशोकराव चव्हाण साहेब आतापर्यंत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिले. यानंतर आता भोकरमधून त्यांची कन्या, अशोकराव चव्हाण यांची कन्या, तर शंकरराव चव्हाण यांची नात उभी आहे, तर अं, तिथून उभी आहे. तर हे क- शंकरराव चव्हाण साहेब यांनी सर्व काळ काँग्रेसमध्ये घातलाय. यानंतर अशोकराव चव्हाणांनी अं, काही दिवसातच बीजेपी मध्ये प्रवेश केला. यानंतर तिथली जनता नाराज आहे किंवा त्यांना साथ देणार नाही असं वाटतं का तुम्हाला?
नाही ना, साथ देणार ना.
साथ देईल.
हो ना, माणसाकडे पाहून देणार त्यांना.
श्रीजया
हं, आपला माणूस आहे म्हणून हे होते ना.
म्हणजे श्रीजया चव्हाण निवडून येईल.
बिलकुल, एकशे एक टक्का.
धन्यवाद. युवराज न्यूज, नांदेड.